विद्यार्थ्यांना शेताची बद्दल माहिती व्हावी, शेतामध्ये येणारे पीक, शेतातील वेगवेगळ्या पदार्थाची माहिती, त्याचबरोबर शेतामध्ये होणाऱ्या सगळ्या गोष्टींची माहिती आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळत आहे. गिरे सर, शेतामध्ये कोणतं पीक आहे आता सध्या?
त्या मक्का लावलेली आहे. तांगडे सर सांगा.
शेती समोर का इथं कामामध्ये अगदी मे महिन्यात पेरत असतात, लावत असतात. त्यानंतर प्रत्येक पिकाची वेगवेगळ्या पद्धतीने काळजी या ठिकाणी घ्यावी लागते.
हनुमान बैठकीत बसा. हनुमान बैठकीत बसा. हा हा, हनुमान बैठक बसा.
आणि या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे.
ये रे समोर.
इथे हळदीचं पीक आहे, त्याच्यानंतर मकेचं पीक सुद्धा या ठिकाणी आहे. आपल्या विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं सुद्धा पीक घेतलं जातं. त्यासाठी पेरणी केल्याच्या नंतर अगदी सुरुवातीपासून सुरुवातीला तणनाशकाची फवारणी दिली जाते आणि त्यानंतर विविध पद्धतीनं जशा पद्धतीत पिकांवर रोग आला त्या पद्धतीत त्या ठिकाणी शेतकरी बांधव विविध फवारण्या त्या ठिकाणी करत असतात. नंतर कोळपणीसुद्धा केली जाते, काही ठिकाणी डवरे हाणले जातात, निंदनसुद्धा केलं जातं. आणि त्यानंतर मग एक ठराविक खराब हंगामाची पिके निघाल्याच्या नंतर त्या ठिकाणी हंगाम सुरू होतो, त्या ठिकाणी हार्वेस्टिंग केलं जातं, कापणी केली जाते आणि त्यानंतर पुन्हा रब्बी हंगामाला सुरुवात त्या ठिकाणी होत असते.
बैलगाडी,
अशा पद्धतीनं शेतीची मशागत या ठिकाणी विद्यार्थ्यांना आम्ही मक्याच्या उत्पादनाबद्दल, हळदीबद्दल, त्याचबरोबर सोयाबीन पिकाबद्दल सुद्धा या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे.
बैलगाडीचं
बरेचसे विद्यार्थी शेतकरी कुटुंबामधील असल्यामुळं या ठिकाणी
बैलगाडी.
आणि जर आपण बघितलं तर शेतीसाठी लागणारे जे अवजार असतात ते सुद्धा शेतकरी बांधवांकडे असतात. या ठिकाणी आपल्याला बैलगाडी या ठिकाणी दिसत आहे. सुरुवातीला लाकडाची होती, कालांतराने त्याच्यामध्ये बदल झाला आणि आज लोखंडाची आहे. आज शेतीमध्ये विज्ञान तंत्रज्ञानाने फार प्रगती केलेली आहे. ट्रॅक्टरच्या सहाय्याने या ठिकाणी आधुनिक पद्धतीनं शेती असेल, फवारणी असेल किंवा हार्वेस्टिंग असेल, हे कामं मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे आणि त्यामुळं विज्ञान तंत्रज्ञानाच्या आधारे देशाची उन्नती आणि प्रगती होऊन राहिलेली आहे. अन्नधान्याच्या बाबतीमध्ये सुद्धा देश अतिशय समृद्ध झालेला आहे. एकेकाळी या देशाला अन्नधान्य सुद्धा आयात करावं लागत होतं, आता मोठ्या प्रमाणामध्ये अन्नधान्य.
पाय पूर्ण घासून सर, गारा होऊन जाईल, गारा गारा होऊन जाईल सर.
बस बस बस, गारा दे, गारा आहे, गारा आहे सर, गारा आहे.
चालू आहे.
मा- प्रकार ही माती, मातीचा प्रकार, मातीचा प्रकार.
मातीचे प्रकार.
आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर
या पोरी होती तर दोन तीन
तीस सेकंद आहे का फक्त? तीस सेकंद बोलतो, फक्त तीस सेकंद.
शेता शेतामध्ये अनेक पद्धतीची
हातात.